चला लाईव्हला या. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला लाईव्हला या माझी youtube family. Ashutosh Kumar, आप कहाँ से? आप कहाँ से भाई? आज नए आए हो मेरे चैनल पे, सब्सक्राइब करो और लाइक लाइव को लाइक करो. आशुतोष भैया, कहाँ से हो आप? यूपी से? मैं इधर बॉम्बे में. कैसे हो आप? खाना हुआ आपका? मेरे चैनल पे आने के लिए बहुत बहुत धन्यवाद आपको.
आप मुंबई में कहाँ से? मैं मुंबई में बांद्रा से। आपने लाइव को लाइक कर दिया क्या? सब्सक्राइब कर दो, लाइव को लाइक कर दो। आशुतोष कुमार, लाइव को लाइक करो और सब्सक्राइब करो। कहाँ बुला लूँ भैया आपको? सब्सक्राइब भी कर देना आशुतोष कुमार भाई। मेरे घर? <laughs> ओके ओके, आप यूपी में हो ना? लाइक आया नहीं आपका आशुतोष भाई, और सब्सक्राइब भी आया नहीं। आपके फैमिली में कौन कौन है? सब है मेरे फैमिली में, सब है। सुधीर शेडगे, भारी, एक नंबर। <laughs> लाईव्हला लाईक करा सुधीर दादा, लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, तुम्ही पण नवीन आहात। लाईव्हला लाईक करा। आशुतोष कुमार, लाईव्ह को लाईक किया नहीं। एक नंबर काय सुधीर दादा?
रिप्लाई मैं बोल रही हूँ ना आपसे, रिप्लाई क्या देना है अभी थोड़ी ना। मेरे सब्सक्राइब किया ना तो मैं मेरे वीडियो पे आप कमेंट कर दो, फिर मैं रिप्लाई दे दूँगी आपको और आपके आप सब्सक्राइब रिटर्न कर दूँगी। आपको सब्सक्राइब रिटर्न कर दूँगी, आप मुझे सब्सक्राइब कर दो, फिर रिप्लाई मिलेगा आपको। मतलब रिप्लाई दिया तो तुमने वीडियो को कमेंट किया तो मैं रिप्लाई दे सकती हूँ। ऐसा लाइव को रिप्लाई नहीं देने आता है ना। सुधीर दादा, लाईक करा। सुभाष साळुंके, नवीन वर्षात आपले स्वामी समर्थ कृपेने खूप छान होणार आहे। माहुली देहू, पुणे। ओके, श्री स्वामी समर्थ सुभाष दादा, तुमचं पण खूप छान होणार। लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा। हाँ आशुतोष भैया, आपने सब्सक्राइब कर दिया क्या? Thank you. Live को लाईक कर दिया क्या? सुधीर दादा, तुम्ही लाईव्हला लाईक करा। गायकवाड दादा आले। Like done, thank you. हो हो सुभाष दादा, मी आनंदी आहे, तुम्ही पण आनंदी राहा। क्या आशुतोष भैया, आपको बताऊं? गायकवाड दादा, चहा पाणी झालं का? का जेवण झालं? हमारी सब फॅमिली है भैया। जस्ट जेवण झालं ताई। ओके. काय खाल्लं जेवणामध्ये गायकवाड दादा तुम्ही? आज काय स्पेशल? आशुतोष कुमार, आपकी कास्ट क्या है? मैं मराठी हूँ।
जय भीम, जय शिवराय. मेथी भाजी भाकर, वा वा वा. मी कालच खाल्ली मेथीची भाजी. क्या पूछ रहे आशुतोष भैया, शादी हो गई है. फिर क्या मैं कुंवारी लग रही हूँ? शादी होके बच्चे हुए, सब हुआ. ए बाबा, गायकवाड दादा बोला. अरे बाबा, कितने बच्चे? दो बच्चे मुझे. हसण्यासारखं आहे ते सवाल. बघा ना. गायकवाड दादा, बोला तुम्ही. काय आता काय सवा सवाल करतात आणि काय उत्तर द्यावं तेच कळत नाही. बोला बोला बोला, गायकवाड दादा बोला. वाट बघत होते का माझी लाईव्हची गायकवाड दादा तुम्ही? <laughs> हां गायकवाड दादा बोला. टेमकर रावसाहेब बोला. हो बोला, कोणीतरी बोला. हे हो बोला. <laughs> टेमकर साहेब, टेमकर राव साहेब दादा लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही नवीन आहात. गायकवाड दादा बोला. टेमकर राव साहेब बोला. कसं काय चाललंय सगळ्यांचं? जेवण झालं का? कसे आहात सगळे? आणि माझ्या चॅनलला आल्याबद्दल खूप धन्यवाद. गायकवाड दादा काय बोलू ताई सांगा. काही पण आपल्या घरच्या गप्पा. आज काय घडलं, आज काय झालं, आज काय खाल्लं. चहा घेऊ का? बरं द्या. <laughs> चहा कधीच झालाय माझा. आता नऊ वाजता जेवण. आज आहे बघा काय, बटाटा भाजी आणि चपाती आणि काय केलंय खाण्यामध्ये अजून, अख्खा मसूर. लाईव्हला लाईक केलेलं बघा त्यांनी घेऊन म्हणजे काढून टाकलं बरं का लाईक केलेला. गायकवाड दादा तो कोण आशुतोष कुमार होता तो. टेमकर राव साहेब लाईक डन करा लाईव्हला आणि सबस्क्राईब करा. पिरियड झाले शाळेत, पिरियड झाले शाळेत म्हणजे काय मला नाही समजलं. काय तास?
लाईक केलं होतं ना त्या आशुतोष, कोण आशुतोष कुमार युपीचा, त्याने लाईक परत हे केलं. जाऊ द्या, ज्याची त्याची मर्जी. कोणी लाईक करेल करेल, कोणी सबस्क्राईब करेल करेल. आपण कोणावर बळजबरी नाही करू शकत. श्री स्वामी स्वामी समर्थ आहे आपल्या पाठीशी. बोला गायकवाड. हो. Give respect and take respect. बरोबर आहे. कसे आहात सगळे बोला. लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा केलं नसेल तर. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जेवण झाले का तुमची? गायकवाड दादांचं झालंय, बाकीच्यांचं? स्वयंपाक झाला का? काय बनवले? ते स्वयंपाक केलेलाच सांगत होते, मगाशीच केला. बटाटा भाजी आणि अख्खा मसूर, चपाती आणि राईस. तुमच्यासारखं कुठं आम्हाला शेतातलं ताजं ताजं खायला भेटतंय, मेथी वगैरे.
पूनम ताई नाही आली आज. आता तिचा व्हिडिओ कॉल आलता, मी कट केला. पूनम ताई आली नाही आज. येईल, लाईव्ह बघितलं मला तर येईल ती. विकत आणावी लागते मेथी. तुम्हाला का मला? आम्ही तर विकतच आणतो. तुम्ही प्रायव्हेट शाळेमध्ये शिक्षक आहात का मनपाच्या शाळेत? भाजी पाठवू का? हो, पाठवा ना. बरं होईल पाठवले तर पोट तर भरल. मला खूप आवडते मेथी. पाठवा पाठवा. गव्हर्मेंट जॉब, वा, छान. आज कोणी जास्त आले नाही लाईव्हला.
गायकवाड दादा. चला, मी पण एक पाच मिनटं वाट बघते. मी पण आता ऑफलाईन जाते. तुम्हाला पण झोपायचं असेल ना? हो, बिझी असावेत सारे, म्हणूनच कोणी येत नाही. ज्याच्या त्याच्या कामात असतात. काल पटापट आलते. काल मी साडेसातलाच, पावणे आठला का साडेसातलाच ऑन म्हणजे लाईव्ह आले होते ना, त्यामुळे आज जरा सव्वा आठला आले. उशीर झाला आज मला. <laughs> बरं बरं. हो, मी वाचते. पाच पाच मिनिट. व्हेरी नाईस स्माईल दीदीजी, thank you.
चला, पाच मिनिटात मी पण ऑफलाईन जाते. मला थोडं काम आलंय. हो गायकवाड दादा, तुम्ही पण मस्त निरोगी राहा राहा काळजी घ्या स्वतःची, मस्त राहा, मस्त खा. आयुष्यात शेवटी काही येत नाही हो. एन्जॉय करायचं वय असताना म्हातारपणापर्यंत एन्जॉय करत राहायचं. मेल्यावर कोण म्हणणार आहे हे करा आणि ते करा? काहीच कोणी म्हणत नाही. त्यामुळं आहे तेवढे दिवस आनंदात जगायचे मस्त. बरोबर की नाही? सगळ्यांनी निरोगी राहा. माझी YouTube family, सगळ्यांनी हसतमुख राहा, छान राहा, मस्त खात जा, मस्त भरपूर हसा, भरपूर निरोगी राहा गायकवाड दादांसारखं. <laughs> I like smile people. Okay okay. चला, आता मी जाते ऑफलाईन, थोडंसं काम करायचं आहे मला. गायकवाड दादा, बाय, गुड नाईट. माझी YouTube family, तुम्हाला शुभरात्री, गुड नाईट सर्वांना. सगळे छान राहा, हसत खेळत राहा. टेक केअर सगळ्यांना. अगदी करेक्ट. हो, चला, बाय बाय गायकवाड दादा, thank you. भेटू उद्या लवकरच लाईव्हला.